श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, या 3 वस्तू अग्नीमध्ये, होळीच्या अग्नीमध्ये टाकू नये, याने उलटी आपल्यावरती गरिबी येऊ शकते. नक्की काय आहे, कोणत्या वस्तू आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, या वस्तूंमुळे घरामध्ये कंगाली येते. होळीच्या दिवशी अशी पूजा कधी करू नका. होळीचे पावन पर्व आता काहीच दिवसांमध्ये येणार आहे. मी तुम्हाला आधीपासूनच ही माहिती देत आहे, जेणेकरून तुम्ही याच वेळेपूर्वी जाणून घेऊ शकाल आणि आपली किस्मतसुद्धा बदलू शकाल. बघा, यावर्षी होळीच्या तिथीला घेऊन काही असमंजस प्रश्न आहेत. पंचांगानुसार फाल्गुन शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेची तिथी 13 मार्च 2025 गुरुवारच्या दिवशी सकाळी 10:35 सुरू होणार आहे आणि याची समाप्ती 14 मार्च रोजी म्हणजे शुक्रवारी दुपारी 12:02 होणार आहे. यामुळे 13 मार्च 2025 गुरुवारच्या दिवशी रात्री होळीचं दहन केलं जाईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे की 14 मार्च 2025 शुक्रवारच्या दिवशी रंगांची होळी खेळली जाईल. बघा, आता आपल्या हिंदू सनातनी परंपरेमध्ये होळीचा सण वाईटावरील चांगल्याचा विजय प्राप्तीचा प्रतीक मानला गेला आहे. होळीचे महापर्व सुख, समृद्धी आणि रंगांशी जोडले गेले आहे. होळीच्या रात्रीला दैविक शक्तींची रात्र मानली जाते. या दिवशी असुरी शक्तींचा नाश होतो आणि दैवी शक्तींचा उदय होतो. याने दारिद्र्याचा नाश करण्याचा, जीवनातील सुरू असलेल्या सर्व प्रकारच्या समस्या अडचणींना संपवण्याचा, दुःखे त्रास अशा सर्व परेशानीपासून सुटका मिळवण्याचा सर्वात चांगला शुभ दिवस मानला जातो. शास्त्रामध्ये नक्षत्रविद्येमध्ये होळीच्या रात्रीला सिद्धीची रात्रसुद्धा बोललं गेलेलं आहे. या दिवशी नकारात्मक आणि सकारात्मक ऊर्जा दोन्हीही खूपच सक्रिय असतात. त्यामुळेच बरीचशी लोक प्राचीन काळापासूनच या दिवशी सिद्धिया प्राप्त करण्यासाठी उपाय करत आलेले आहेत. होळीच्या रात्री जी साधना केली जाते ती खूपच कारगर आणि फलदायीसुद्धा ठरत असते. अगदी 100% सिद्ध होऊनच जाते. या दिवशी तुम्ही कोणत्याही देवी देवतेच्या साधनेला सिद्ध करू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपणास सांगणार आहे होळीच्या पावन पर्वामध्ये केले जाणारे काही असे प्रभावशाली उपाय ज्यांनी तुम्ही येणाऱ्या नवीन हिंदू वर्षामध्ये सुखसमृद्धीच्या सर्व खुशींना प्राप्त करू शकाल. तुम्ही तुमचे दुःख दुखणे तसेच तुमच्या सुरू असलेल्या सर्व कष्टांना मिटवू शकता. पण काय तुम्ही हे जाणता का, होळीच्या दिवशी या 3 वस्तू होळीला अर्पण करू नका, उलट तुम्ही बरबादीकडे जाऊ शकता. व्हिडिओमध्ये ही माहिती तुम्हाला दिली जाणार आहे, त्यामुळे व्हिडिओ खूप व्यवस्थितरित्या बघा, कुठेही स्किप करू नका. धार्मिक शास्त्रानुसार मानले जाते की होळीच्या दानाच्या वेळी होळीच्या अग्नीमध्ये तुटलेला खराब ऊस कधीही अर्पण करू नये. याने उलटा तुमच्यावर होळी मातेचा श्राप लागू शकतो. तुटका ऊस पूजापाठमध्ये वापरला जात नाही, त्याने होळी माता तुम्हाला श्राप देऊ शकते. तुमच्या घरामध्ये गरिबीचा वास होऊ शकतो. शास्त्रामध्ये असे म्हटले जाते की जेव्हा होळीचे दहन केले जाते तेव्हा होळीच्या अग्नीमध्ये पवित्र वस्तूंना टाकले पाहिजे. जेव्हा तुम्ही अग्नीमध्ये ऊस टाकाल तेव्हा त्या ऊसावरती हिरवी साबूत पाने अवश्य असली पाहिजे. कारण की बघा, पूजापाठमध्ये अर्धवट वस्तूंचा वापर केला जात नाही. अर्धवट वस्तू वापरल्याने अर्धवटच फळ प्राप्त होते. त्यामुळे ऊस अख्खा आणि साबूत आणि परिपूर्ण अवस्थेमध्येच असला पाहिजे. तुटका ऊस अजिबात वापरू नका. नेहमी लक्षात असू द्या की होळीच्या दानापूर्वी आधीच घरामध्ये ऊस अवश्य आणून ठेवा. ऊसाची संख्या 2, 5 किंवा 7 असली पाहिजे. होळीच्या पवित्र अग्नीमध्ये पाणीवाला सोललेला नारळ अर्पण करू नये, याने तुम्ही पापाचे भागीदार बनू शकता. नेहमी अखंड आणि सुकलेला नारळच होळीच्या अग्नीमध्ये अर्पण केला पाहिजे. पाणीवाला नारळ होळीच्या अग्नीमध्ये चुकूनसुद्धा टाकू नका. होळीच्या दहनामध्ये सुका नारळच टाकला पाहिजे, जो की तुम्हाला आता आपण बघत असतो की नारळ जो अग्नीमध्ये टाकण्यापूर्वी या नारळाला पूर्ण घर, कुटुंब, परिवारावरील सदस्यांवरून आपल्याला त्यांच्या हाताचा स्पर्श अवश्य करून घ्यायचा आहे. असं केल्याने होळी माता जाता जाता तुम्हाला धनवैभवाने मालामाल तसेच तुमच्या गरिबीला आपल्यासोबत घेऊन जाते. पाणीवाला नारळ तुम्ही तुमच्या पूजेच्या दरम्यान फोडू शकता, पण अग्नीमध्ये कधीही पाणीवाला नारळ टाकू नका. सुख अखंड नारळ होळीमध्ये टाकल्याने स्वयं होळी माता तुमच्या सर्व समस्या, अडचणींच्या बाधांना आपल्यासोबत घेऊन जाते आणि अशा नारळाने अग्निदेवही खूपच प्रसन्न होतात. मानले जाते की होळी मातेला भोग किंवा मग प्रसादाचा घरातील नैवेद्य अत्यंत महत्त्वाचा असतो. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही गोड बनवलेले आहे ते होळी मातेला अवश्य अर्पण करा. पण लक्षात असू द्या, पुरणपोळीच्या महाप्रसादासारखा नैवेद्य दाखवतेवेळी पुरणपोळ्यांची संख्या 3 असता कामा नये. एकतर 2 असावी किंवा मग 4, 5, 11, 21 पोळ्यांचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता, पण यांची संख्या 3 असता कामा नये. तसेच होळीच्या अग्नीमध्ये तुम्ही गोड मिठाई, बर्फीचा भोग प्रसादही नैवेद्य म्हणून दाखवू शकता. होळीच्या अग्नीमध्ये गाईच्या गोबरापासून बनवल्या गेलेल्या गोवऱ्या ज्या असतील तर त्या आपल्याला टाकायच्या असतात. होळीच्या अग्नीमध्ये तुम्ही हिरव्या चण्याचे हरभरे, गहू, भाताच्या पाती, कोणत्याही नवीन शेतीची पिके अवश्य अर्पण करा. असं केल्याने तुमच्या घरामध्ये अन्नधान्याची कमी कधीच भासणार नाही. शास्त्रांच्या अनुसार असं मानलं जातं की जर तुम्हाला मासिक पाळी आली असेल तर अशामध्ये तुम्ही होळीच्या पूजा जी आहे होळीची पूजा करू नका, दुसऱ्या व्यक्तीकडून ती करून घेऊ शकता. तुम्ही पूजेचे तसेच पालनसुद्धा करू शकता जसे तुम्ही करत आला आहात. पण मासिक पाळीच्या दरम्यान होळीच्या जिथे दहन होतं त्याच्याजवळ जाऊ नका. तुम्ही लांबून होळीच्या दहनाला पाहू शकता. तुम्ही तुमच्या वतीने कोणा दुसऱ्याकडून पूजापाठ करून घेऊ शकता. असं केल्यानेही तुम्हाला फळाची प्राप्ती अवश्य होईल. फक्त होळीच्या अग्नीमध्ये तांदळाचे बनवलेले पापड तसंच कच्चं दूध अवश्य अर्पण केलं पाहिजे. होळीच्या दहनामध्ये तांदूळ अर्पण केल्याने आपल्याला प्राप्ती होते. तुमच्या घरामध्ये जेवढी पण गरिबी असेल सर्व नष्ट होऊन जाईल.
बघा, पापड जो आहे तो टाकल्यामुळे सुद्धा तुम्हाला त्याचं खूप चांगलं फळ मिळतं. धनामध्ये तुम्हाला वृद्धी झाल्यासारखं दिसतं. होळीच्या दहनामध्ये अवश्यच आपण या गोष्टी अर्पण केल्या पाहिजे. तुमच्या घरामध्ये कधी कोणतीच गोष्ट कमी राहणार नाही. बघा, होळीच्या दहनापूर्वी होळीच्या अग्नीला बिना नैवेद्य दाखवल्याशिवाय पुरणपोळ्यांचा ज्या आहे त्या खाता कामा नये. तुम्ही होळी मातेला भोग प्रसाद नैवेद्य दाखवला त्याच्यानंतरच तुम्ही हे सेवन करू शकता. पूर्ण घर कुटुंब परिवारामध्ये सर्वांनी एकमेकांना पुरणपोळ्या अवश्य भरवल्या पाहिजेत. याने आपापसातील स्नेहसंबंध मजबूत होतात. नेहमी लक्षात ठेवा, होळी मातेला पुरणपोळ्यांचा नैवेद्य दाखवल्यानंतर छोट्या कन्या मुलींना पुरणपोळ्या अवश्य भरवल्या पाहिजेत. काही ठिकाणी बघा दक्षिणाही दिली जाते. याच्यामुळे काय होतं, नवदुर्गा माता राणीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत असतो. या दिवशी गाईला सुद्धा भोग प्रसाद आवर्जून अवश्य भरला पाहिजे. या दिवशी तुम्ही गाईला पुरणपोळ्या वगैरे गोड पदार्थ अवश्य भरवा. गाईला गोड भोग प्रसाद भरवल्याने कित्येक जन्मोजन्मांतरीचे पिढ्यानपिढ्याचे सुखसमृद्धी जी आहे ती तुमच्याकडे राज्य करते. असं केल्याने 33 कोटी देवी देवतांनाही भोग प्रसादाचा नैवेद्य प्राप्त होतो आणि ते तृप्त होऊन जातात आणि प्रसन्न होऊन तुम्हाला भरपूर आशीर्वाद देत असतात. या दिवशी बाकी तुम्ही काय करा अथवा नका करू, पण गोमातेला पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणपोळीचा भोग अवश्य अवश्य द्या. होळी मातेची कृपा आशीर्वाद तुमच्यावरती कायम भरून राहील. सोबतच 33 कोटी देवी देवतांचे आशीर्वाद सुद्धा तुमच्यावरती राहतील. बघा, काहीही होऊ द्या, होळीच्या दानानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी होळी दहनाची शिल्लक राहिलेली राख जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरी न विसरता आवर्जून घेऊन यायची आहे आणि पूर्ण परिवारातील सदस्यांच्या मस्तकी ही लावायची आहे. तसेच या राखीला तुम्ही कपड्यामध्ये बांधून नेहमी घरामध्ये सांभाळून ठेवा आणि लहान मुलांच्या मस्तकीसुद्धा तुम्ही लावू शकता. त्यांना दृष्ट असेल किंवा वाईट नजरदोष लागलेले असेल, याने वाईट नजरदोष तुमच्या मुलांच्या जवळही भटकणार नाहीत. तसेच होळीच्या राखीला तुम्ही कापडात पोटली प्रमाणे बांधून दुकानाच्या गल्ल्यामध्ये किंवा मग तुमच्या घरातील लॉकरमध्ये तुम्ही ठेवू शकता. याने तुमच्या धनामध्ये उन्नती होत जाते. याने तुमच्या घराच्या व दुकानाच्या बरकतीला कोणाचीच वाईट नजर जी आहे ती लागत नाही. फक्त होळीच्या राखेपासून तुम्ही बरेच काही प्राप्त करू शकता, जसं की धन, दौलत, सुख समृद्धीची प्राप्ती, तसेच नकारात्मक ऊर्जा ही नष्ट केली जाऊ शकते. फक्त मानले जाते की होळीच्या दिवशी सफेद वस्तू कोणाकडून चुकूनही घेता कामा नये. या दिवशी जादूटोणा, क्रिया, टोटके प्रभावशाली मानले गेलेले आहेत. या दिवशी सर्वाधिक प्रमाणामध्ये टोना प्रक्रिया जी आहे त्या केल्या जातात. त्यामुळे अशा सफेद वस्तूंमध्ये तुमच्यावर कोणी काळी जादू करू शकतो. त्यामुळे या होळीच्या दिवशी तुम्ही सफेद वस्तू कोणाकडूनही चुकूनही घेऊ नका आणि तुम्ही कोणाला देऊ नका. बघा, वेद पुराणांच्या अनुसार असं म्हटलं जातं की होळी ही सुखसमृद्धी घेऊन येते. स्नेहसंबंध, प्रेम भावाचे प्रतीक मानली गेलेली ही होळी याच्यामध्ये या दिवशी चुकूनही मांस दारूचं सेवन तुम्ही करू नका.
जो व्यक्ती होळीच्या दिवशी मांस मटणाचं सेवन करतो, दारूचं सेवन करतो, तर त्याची पुढली योनी जी आहे तर ती योनी कुत्र्याची येते. असा मनुष्य पिढी दर पिढी नरक यातना भोगत असतो. शास्त्राच्या अनुसार मानलं गेलं आहे की श्रीहरी विष्णू अवतार श्रीकृष्णाला होळीचे पावन पर्व अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही असे कार्य करता कामा नये ज्याने श्रीहरी विष्णू किंवा श्रीहरी कृष्ण क्रोधित होतील. बघा, कोणालाही शिवीगाळ देऊ नका, स्त्रियांचा अपमान करू नका. या दिवशी अंतःकरणातून लवकर उठले पाहिजे, जास्त वेळ झोपून राहता कामा नये. तसेच होळीच्या पावन पर्व कालावधी दरम्यान प्रणय सहवासही करता कामा नये. शक्यतो या दिवशी स्त्रीपासून जरा लांबच राहावे. पुराणांच्या अनुसार मानले जाते की या दिवशी होळी नक्कीच आवर्जून खेळली पाहिजे. होळीचा रंग कित्येक प्रकारच्या नकारात्मकतेला आपोआपच नष्ट करतो. त्यामुळे जो व्यक्ती शुद्ध अंतःकरणापासून प्रेम भावनेने होळी खेळतो अशा व्यक्तीवरती होळी मातेचा शुभाशीर्वाद नेहमीच राहतो. माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.